ह्याचा बेसल डोस टाकल्यानंतर अगोदर सुरुवातीला एवढा पाऊस होता की सलग 10 दिवस पाऊस पडत होता इथं.
10 दिवस पाऊस पडत होता.
हा, रोज थोडा थोडा पाऊस यायचा.
कितव्या दिवशी? लागण केल्यानंतर कितव्या दिवसानंतर पाऊस?
लागण केल्यानंतर एक 8 दिवसांनी पाऊस चालू झाला.
हा,
तो एक महिनाभर पाऊस चालू होता, म्हणजे 15 ते 20 दिवस पाऊस चालू होता.
चालू होता. बर.
मध्ये आधी उघडायचा, पण ह्याचे सारे सगळं वाफे गच्च भरायचे पाण्याने.
हा, पाण्यानं.
हा,
बर, मग काय तुम्हाला हे फरक जाणवला काय?
यात फरक नंतर आम्हाला ह्यांनी सांगितलं होतं, स्वप्नील ओंबासांनी, ही soil charger SCT Vedic वापरून बघा.
हा हा हा.
नंतर आम्ही ती टाकला सगळा बेसल डोस, ही सॉईल चार्जर सोडलं.
हम्म.
तिथून मला चौथ्या पाचव्या दिवशी फरक दिसायला लागला.
कांद्याला.
हा, कांद्याला मुळी वाढायला चालली आणि त्याला जे पूर्ण असा पिवळापणा पडला होता प्लॉट सगळा पाण्यानं.
बर बर.
नंतर पाऊस पडल्यानंतर नंतर मग त्याला थोडी थोडी काळोखी येत येत थोडी मुळी त्याची चालू व्हायला लागली.
म्हणजे पाऊस पडल्यानंतर? हा हा हा.
पावसाच्या पाण्यानं सगळी मुळी स्टॉप होती.
बर बर. लागण केलेलं.
बाकीच्यांच्या प्लॉटची अशी परिस्थिती झाली की त्यांच्या लागवडी झाल्या आणि 15 दिवसातच त्यांचं वरचं वरचं शेंड असं करपून जायला लागले.
हा. बर बर.
असं शेंड खाली खाली बसत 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 पूर्ण अशा हित 50% त्यांचं राहिली पात फक्त.
होय.
हा, ह्यात काय नाही, माझं थोडं थोडं फक्त धुकट आणि पाऊस पडल्यामुळे दैवारही धरलं, थोडं थोडं शेंड धरलं, बाकी नाही काय झालं.
आणि तुमच्या यात काय झालं? बर बर. तुम्हाला मग नंतर त्याचा फरक?
परत मला त्याचा रिझल्ट यायला लागला. काळोखी प्लॉटनं धरली, प्लॉट उचलायला लागला.
हा.
परत अशी कांद्याची वेणी बनायला लागली अशी, पातींची संख्या वाढली, याला मुळ्यांची संख्या वाढली, मुळीची जाडी वाढली.
बर. हा हा हा. संख्या वाढली. बरं, आता अजून एक किती क्षेत्र आहे?
ती पण 1.5 एकर आहे, 60 गुंठ्याचं.
1.5 एकर. त्याला पण तुम्ही वापरलं SCT वैदिक.
त्याला पण SCT वैदिक वापरलंय.
पण तुम्ही एक काय चूक केली?
पण ते आमच्या मित्राने एक सांगितलं होतं 0050 जरा थोडंसं एक 10 गुंठ्याला देऊन बघा शेवटच्या पाट पाण्याला.
बर बर बर
तर आम्ही इथून दुकानातून एक 1.5-2 किलो 0050 आणलं ट्रायलवारी.
बर बर
आणि ते पाट पाण्यातनं देत असताना 3-4 थोडासा कांदा 2 दिवसानं मला जरा फुगलाला दिसला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी.
बर.
पण त्याचे 4-5 दिवस झाले की वरून पातच अशी खाली खाली करपत यायला लागली, अशी पूर्ण हितपर्यंतच आली पात.
होय.
हा,
बर, म्हणजे सगळं जे ह्याचं जे सगळं अन्न होतं ते
कांदाच बसला खाली.
अन्न सगळं त्याचं खाली एकदम आलं.
बर, म्हणजे जे नॅचरल आहे. आता त्याची कांद्याची परिस्थिती काय आहे आता त्याला वापरला बेसन काय
त्याचा आपण SCT वैदिकच वापरलं होतं त्याला.
वापर, पण आता त्याची काय परिस्थिती आहे?
पण त्याची आता पूर्ण पात बसली, आता कांदा काढायला लागेल आम्हाला उद्या परवा दिवशीच.
म्हणजे तुम्हाला एक चूक थोडक्यात थोडी महागात पडली.
हा.
म्हणजे जर तुम्ही संयमानं, मग हेच शेतकऱ्यांचं आहे, जर तुम्ही संयम ठेवला, आता तुम्हाला एक आपण काय म्हणतो की अनुभव आला तुम्हाला एक.
हा हा, अनुभव एक ट्रायल बेसिसवर 10 गुंठ्यासाठी आम्ही सोडलं होतं.
हा,
त्यातलं 60 गुंठ्याचं, 60 गुंठ होतं त्यातलं 50, हा 10 गुंठ्यात सोडलं आणि 50 गुंठ ह्याच आपण वापरलं.
सोडलेलं. हा, त्यातलं 10 गुंठे अजून. म्हणजे राम सर सुद्धा सांगतात की SCT वैदिक मध्ये तुम्ही केमिकलचा वापर करू नका, संयम ठेवा.
हा हा हा, दिसला मला प्रत्यक्षात.
तेव्हा आज इथं तुम्हाला बघायला मिळतोय.
म्हणजे ते अनुभव म्हणजे माझा एक प्रयोगच झाला तो थोडक्यात.
प्रयोगच झाला. मुळी बघितली, मुळीची संख्या बाकी पांढरी शुभ्र मुळे.
हा, पांढरे शुभ्र मुळे आणि ह्याला मायको चार्जर दिलत ह्यांनी ओंबाशे साहेबांनी.
हा, बर बर
तर मायको चार्जर मी एकरी सॉरी 250 ग्रॅम.
बर बर पाण्यातून सोडलेलं.
हा,
तर तुम्ही बेसोडोस किती वेळा टाकला आतापर्यंत?
बेसल डोस मी ह्याला 2 वेळा टाकलेला आहे.
2 वेळा.
हा,
बर, किती दिवसानंतर रिपीट केला?
रिपीट एक महिन्याचं अंतर ठेवलं आणि परत महिन्यानं टाकला.
बर,
जे खुरपणी केली, बेसल डोस टाकला.
काय फरक जाणवला महिन्याने रिपीट केल्यानंतर?
रिपीट केल्यानंतर अजून ह्याची ताकद वाढली, ह्याच्या पातीची संख्या वाढतच गेली.
बर, वाढतच गेली.
हा, काळू वाढ पटपट व्हायला लागली, याला काळोख यायला लागली, परत ग्रेनरी यायला लागली अशी.
बर बर बर, काळ गेला. बर,
पातींची संख्या पण वाढली आणि पातीतला आतला गर भरला, कांद्याचा आतला पण गर भरत गेला.
गर भरला.
असा जर कांदा जर कापला तर आपण समजा पाणी देतोय, पाणी देताना जेवण करताना एखादा कांदा घेतला आपण कापला तर आत त्याची गर पण चांगला भरला, त्याची टलपार पण जाड झाली कांद्याची.
हम्म. हा हा,
कांद्यात आणि ह्यात पूर्वी आम्ही रासायनिक सगळं वापरायचो 10-26-26 ही, पण 19-19 1840.
बर. हम्म. हा हा,
पण काय व्हायचं, तेवढ्या पुरता आम्हाला एक 15-20 दिवस रिझल्ट दाखवायचा आणि परत नंतर हाय अशी पोझिशन व्हायची.
दाखवायचा. बर.
औषधं आम्ही फवारायचो, दुकानात आणायचो, फवारत राहायचो कंटिन्यू.
हम्म
6व्या दिवशी जरी हात घेत बसले तरी करपा वाटायचा.
हम्म.
पण अशी याच्यासारखी काळोखी, ग्रेनरी किंवा पातीची उंची आम्हाला काय एवढं कुठं जाणवत आतापर्यंत.
बर बर, मला सांगा किती फवारण्या झाल्या असेल तुमच्या?
ह्याला एक 4-5 फवारण्या झाल्या. थोडंसं वातावरण खराब होतं
हा बरं, म्हणजे 4-5च फवारण्या झाल्या. आणि ह्याच्या तुम्ही जर तुमचा आधी होता त्यावेळेस किती फवारण्या व्हायच्या?
त्यावेळेस आमचा पावसाळी कांद्याला 10, 11, 12 फवारणीपर्यंत जात होतो आम्ही.
जात होत्या.
हा,
मग तुमच्या 50% फवारण्या इथंच बचत झाली तुमची.
हो, 50% आमच्या फवारणी वाच.
बर, आता
टेन्शन म्हणजे काय झालं होतं, सुरुवातीला जरा मी ह्यांना फोन केला मुंबई साहेबांना, म्हणलं आपल्याला जरा पाऊस येतोय, काय होईल का, सारे बरे गच्च भरलेत पाण्याने सारखे भरतात ही करतात.
हम्म हम्म. बर, हा. हम्म.
आम्ही पाणी पण काढून द्यायला मला जागा नव्हती, इकडं सगळा उतार असल्यामुळे पुढं दिलं नाही.
डोंगराचा म्हणजे पाणी काढून कुठे दिलं नाही. बर.
मग हे काय म्हणले, ह्यांनी मला फोन केला आणि 2 दिवसांनी प्लॉटवर आले इथं व्हिजिट द्यायला.
हा हा.
हे म्हणले काय बेहाच काय गरज नाही, त्याला काय काय होत नाही.
बर.
हे आपण जे डोस भरलाय ना ह्याच्यामुळे जरी पाणी साचलं तरी ह्याची काळोखी आणि मुळी चालू राहते सॉइल चार्जर.
हम्म हम्म. बर.
ह्यात जमिनीत म्हणजे जमीन भुसभुशीत होते.
बर.
दुसरी गोष्ट अशी मातीचा रंगच बदलतोय, म्हणजे कलर असा बदलतोय.
रंग बदल. बर बर म्हणजे
पूर्वी जे आमच्या एक 10, 15, 20 वर्षापूर्वी जशी माती दिसत होती शेणखतावली याच्यावली, तशी माती व्हायला लागली याची.
हा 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 बर बर व्हायला लागली.
हा.
म्हणजे प्रॉपर तुम्ही जे त्याचं अन्न आहे ते त्याला तुम्ही देताय, त्याच्यामुळं पिकात सुधारणा दिसायला लागली.
हा. 8-10 दिवसापूर्वी असं पाणी भरायचं चाललं होतं कांद्याला आणि संध्याकाळचं पाणी भरलं, आम्ही गेलो आणि रात्रीचा 9 वाजता, 8:30 9 वाजता पाऊस आला रात्रीचा, पूर्ण वाफे गच्च भरले, तरी पण हे कांद्याला काय झालं नाही.
हम्म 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 हम्म. बर. हा. बर.
मी दुसऱ्या दिवशी सकाळी आलो प्लॉटमध्ये, कांदे उपटून हे बघितले, खालनं त्याचं पत्री बित्री लागली का काय होई का, जादा पाणी झाले त्याच्यामुळे.
हा हा. लागली का? हा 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 हा.
पण तिसऱ्या दिवशी पण बघितलं पण काय नाही. पण आमच्या एका जोडीदारांचे त्यांचे पण 1.5 एकर 2 एकर कांदे आहेत, त्यांनी थोडंसं रासायनिक सोडलं होतं, तर अशी त्यांची पत्री खालनं लागायला लागली.
कांदा ते बर. लागायला लागली.
4-5 कांदे असे उपटले, आपण उपटले त्याचे, पण त्यांचे त्यातील 2 कांद्याला पत्री खालनं लागली होती.
बर बर. मग ह्याचं कारण ते की आपण रासायनिक दिल्यामुळे नायट्रोजन लेवल वाढते, त्यामुळे ह्या कांद्यात जे तुमच्या गर तयार होणार आहे त्यांच्यात रस तयार होणार आहे, त्याच्यामुळे त्यांना ते सर्टिफिकेट जाणवलं, आपल्याला जाणवत नाही.
हा. हा,
आपला पूर्ण घर आता हिची शायनिंग बघा म्हणजे.
बरोबर. काय म्हणजे आमचं प्लॉट कमीत कमी गावातल्या लोकांनी 20-30 शेतकरी इथे येऊन गेले प्लॉट बघून.
बर बर
शेजारचे पण आमचे आलते, त्यांनी पण प्लॉट बघितला, नेहमीच बघतात ते.
बर. हा.
जरा ते त्यांनी पण गावात सांगितलं की यायला ह्या कांद्याला असा असा रिझल्ट दिसतोय चांगला शेतकऱ्यांना.
दिसते चांगलं. बर बर
त्याच्यामुळे ती बाकीची पण शेतकरी आली. माझं वापरताना मी पण मित्रांना सांगितलं होतं, थोडंसं वापरले चला बघायला, ह्याचा रिझल्ट मला वेगळा वाटला.
बर बर. हा हा हा. बर बर
10 वर्षापूर्वी डाळिंब होती, 10-15 वर्षापूर्वी.
बर
पण डाळिंबाचं असं झालं की साहेब सगळं तेल ना आमच्या बागा सगळ्या काढून टाकायला लागल्या.
बर
आणि आत्ता लोकांना जनजागृती झाली, थोडंसं सेंद्रिय कर्बामुळे थोडीशी माहिती पडली.
बर.
दुसरी गोष्ट जरा थोडंसं रासायनिक पासून सेंद्रियकडं जैविककडं असे लोक वळायला लागले.
वळायला लागले. बर.
पूर्वी असं व्हायचं की ह्युमिक ऍसिड सोडलं की एका पाण्यालाच काम करायचं. आता ही सॉइल चार्जर एवढं सोडलं की एकदा सोडलं की त्याचं 3.5 महिने 4 महिने जो कांदा टिकतोय शेतात तोपर्यंत ते कामच करत राहतो
हम्म. हो शेतात कामच करत.
कांदा. आता हे शेवटचं पाणी देतोय याला सगळ्या या प्लॉटला.
बर. ह्याच्या आधी मागची परिस्थिती काय होती?
ह्याच्या अगोदरची मागची परिस्थिती, पूर्वी प्लॉटला काय व्हायचं की लवकर घायला यायचे प्लॉट. आता कसं होतंय, ह्याचं पूर्ण दिवस, ह्याचा दिवस संपून गेला तरी कांदा अजून हिरवाच दिसतोय.
हिरवा दिसतोय.
हा.
म्हणजे ह्यात जे पोषण तयार होते ते महत्वाचं टिकून राहते.
आता माझ्या बरोबरचे रासायनिक वाल्यांचे पूर्ण प्लॉट आता आमच्या चुलत्यांचा एक प्लॉट काढलेला आहे, पूर्ण रासायनिकवर होता, तर त्यांचं पण आता काढून घेतलं, पण पूर्ण अशी पात बसली माझ्याबरोबर नाही.
बसले तुमची अजून बसलेली नाही.
किती टक्के पाण्याची बचत झाली तुमची यावर्षी?
ह्यात आता हा प्लॉट आहे साहेब, मी याला 10व्या 12व्या दिवशी, 13व्या 14व्या दिवशी पाणी देतो.
बरं, ह्याच्या आधी किती दिवसाला देत होता?
म्हणजे जसं वातावरण राहिलं असं पाणी देतो.
ह्याच्या आधी किती दिवसाला देत होता?
ह्याच्या अगोदर पूर्वी आम्ही 9व्या दिवशी पाणी द्यायचो. म्हणजे ह्या दिवसात जी पावसाळी कांद्याला ना 9व्या 10व्या दिवशी पोझिशन बघून पाणी देत होतो.
हा,
पण आता ह्याला 3-4 दिवस असं 5 दिवस जरी पाणी ताण पडला तरी असं सुकत नाही.
लांब तरी सुकत नाही. म्हणजे कमीत कमी तुमची 30 ते 40% बचत झाली.
हा
तसंच राम सर सांगतात की SCT वैदिक वापरतं 50% पाण्याची बचत आहे.
हा
तुमचा हा पहिला प्लॉट आहे, अजून तुम्हाला पुढं जाणवल की किती टक्के बचत होती ती.
हो.
खर्चाच्या तुलनेत किती फरक जाणवला दरवर्षी तुम्ही जे करायचा खर्च आणि यंदाच्या खर्चात किती
खर्चाच्या तुलनेत सांगायला गेलं तर सर्वसाधारण हा 60 गुंठ्याचा प्लॉट आहे.
बर
60 गुंठ्याला कमीत कमी 15 ते 20 बॅग रासायनिकच्या आम्ही देत होतो.
देत होता?
हा, सर्वसाधारण आम्हाला एकरी 70,000 रुपये हा पावसाळी कांद्याला जात होते.
किती खर्च याचा? आपल्या ह्याच्यावर किती खर्च आला
ह्याच्यावर मला 50,000 रुपये गेले टोटल, म्हणजे लागवड करून काढस तोपर्यंत स्प्रे बी सगळं, परत पाणी बिणी देस सगळे सगळे
सगळा? म्हणजे मजुरी बिजुरी सगळी पकडून आणि ती रासायनिक वर असं त्याची मजुरी पकडून किती जायचा?
ते 70,000 रुपयावर जायचं. माझे 20,000 रुपये ह्यात बचत झाली.
म्हणजे तुम्हाला यंदा 20,000 रुपयाची बचत झाली तुमची.
हा,
बरोबर आहे. म्हणजे तुमचा त्यात
आणि महत्वाचं 20,000 रुपयाची बचत होऊन मला जर रासायनिक वरती रिझल्ट नव्हता ना तेवढा 100% मला SCT वैदिकवर आणि सॉइल चार्जरवर वाटतोय.
हा हा ह्याची वाटतंय.
हा, आणि दुसरं साहेब असं एक मला जाणवलं की ह्या पावसाळी कांद्याला 2 ते 3 वेळा मला खुरपणी द्यायला लागायची, 3-4 वेळा.
बर, 4 वेळा खुरपणी द्यायला लागायची.
हा, आता हा माझा प्लॉट असा आहे की हा 1.5 एकर प्लॉट फक्त 15 ते 20 लेबर मध्येच खुरपून झालाय सगळा.
बर, खुरपून झालाय म्हणजे तिथं पण तुमची बचत झाली.
हा हा, पहिले मला 40 ते 45 लेबर, ह्याला 50 लेबर पर्यंत जायचे खुरपायला.
म्हणजे तुम्हाला कमीत कमी 60-70% बचत झाली यात.
हा, आणि रासायनिक मुळे माझं गवत आहे ना, काँग्रेस असा 3-4 पाणी दिली की एवढा पाणी व्हायचा, लगेच लेबर त्यात लावायला लागायची आणि काँग्रेस ही गवत काढायला लागायचं.
म्हणजे
आता काय होतंय साहेब, ह्यात गवत एवढं वाढ नाही.
वाढ ना, म्हणजे गवतच येईना झालं.
हा हा, रासायनिक जोपर्यंत देत होतो तेवढ्यात गवताची भरपूर वाढ होते. आता तुम्ही कुठं पण बघा, ह्या वाफ्यात बघा, इकडं बघा किंवा पाठीमागं बघा, जास्त असं गवत नाही, थोडंफार कुठं कुठं येते, म्हणजे तेवढं राहणार आहे.
हो, गवत ना तेवढं राहणार. आणि सुरुवात आताशी तुम्ही केली, बाकीचा थोडा असर तेवढा राहणार, पण तुम्हाला चांगला फरक जाणवला.
हा हा
म्हणजे
हा. नमस्कार,
तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव दीपक उत्तम जगदाळे, बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा.
बरं, आता हा कांद्याचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे टोटल?
हे क्षेत्र आपलं 1.5 एकर आहे.
1.5 एकर क्षेत्र आहे.
हा.
बरं, तर ह्याला तुम्ही खताचं व्यवस्थापन कसं केलंय, म्हणजे काय काय वापरलं ह्याला आता?
खताचं व्यवस्थापन आपण करताना SCT वैदिक वापरलेलं आहे.
म्हणजे SCT वैदिक सगळं वापरलं ह्या?
हा.
हा टोटल 1.5 एकरचा प्लॉट आहे.
प्लॉट आहे.
बरं, काय फरक जाणवला ज्यावेळी तुम्ही बेसोडोस टाकला?
ह्याचा बेसल डोस टाकल्यानंतर अगोदर सुरुवातीला एवढा पाऊस होता की सलग 10 दिवस पाऊस पडत होता इथं.
10 दिवस पाऊस पडत होता?
हा.
कितव्या दिवशी?
रोज थोडा थोडा पाऊस यायचा.
लागण केल्यानंतर कितव्या दिवसानंतर पाऊस?
लागण केल्यानंतर एक 8 दिवसांनी पाऊस चालू झाला.
हा,
तो एक महिनाभर पाऊस चालू होता, म्हणजे 15 ते 20 दिवस पाऊस चालू होता.
चालू होता. बर.
चालू होता. मध्ये आधी उघडायचा, पण ह्याचे सारे सगळे वाफे गच्च भरायचे पाण्याने.
हा, पाण्यानं.
हा.
बर, मग काय तुम्हाला हे फरक जाणवला काय?
यात फरक नंतर आम्हाला ह्यांनी सांगितलं होतं, स्वप्नील ओंबासांनी, ही soil charger SCT वैदिक वापरून बघा.
हा हा,
नंतर आम्ही ती टाकला सगळा बेसल डोस, ही सॉईल चार्जर सोडलं.
हम्म.
तिथून मला चौथ्या पाचव्या दिवशी फरक दिसायला लागला.
कांद्याला?
हा, कांद्याला मुळी वाढायला चालली आणि त्याला जे पूर्ण असा पिवळापणा पडला होता प्लॉट सगळा पाण्यानं.
बर बर, म्हणजे पाऊस पडल्यानंतर?
नंतर पाऊस पडल्यानंतर नंतर मग त्याला थोडी थोडी काळोखी येत येत थोडी मुळी त्याची चालू व्हायला लागली.
हा हा हा,
पावसाच्या पाण्यानं सगळी मुळी स्टॉप होती.
बर बर. मला सांगा, आता ज्यावेळेस पाऊस पडत होता त्यावेळेस सगळीकडेच पाऊस पडत होता, बाकीच्यांच्या प्लॉटची काय परिस्थिती तुमच्याबरोबर लागण केलेली?
हा. हो. बाकीच्यांच्या प्लॉटची अशी परिस्थिती झाली की त्यांच्या लागवडी झाल्या आणि 15 दिवसातच त्यांचं वरचं वरचं शेंड असं करपून जायला लागले.
हा, बर बर,
असं शेंड खाली खाली बसत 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 पूर्ण अशा ही 50% त्यांचं राहिली पात फक्त.
होय.
हा.
आणि तुमच्या यात काय झालं?
ह्यात काय नाही, माझं थोडं थोडं फक्त धुकट आणि पाऊस पडल्यामुळे दैवारही धरलं, थोडं थोडं शेंड धरलं, बाकी नाही काय झालं.
बर बर, तुम्हाला मग नंतर त्याचा फरक?
परत मला त्याचा रिझल्ट यायला लागला. काळोखी प्लॉटनं धरली, प्लॉट उचलायला लागला, परत अशी कांद्याची वेणी बनायला लागली अशी, पातींची संख्या वाढली याला, मुळ्यांची संख्या वाढली, मुळीची जाडी वाढली.
हा, बर, हा हा हा, संख्या वाढली. बरं, आता आपण बघितला तर ही मुळे बघा, आता ही मुळीची संख्या जर बघितली तर बघा, याला आतापर्यंत सॉईल किती गेलंय?
आता आतापर्यंत याला एकरी सॉईल मी 20 लिटर सोडलेला आहे.
20 लिटर सॉईल सोडले.
हो.
बर, तर मुळी बघितली, मुळीची संख्या बाकी पांढरी शुभ्र मुळे.
हा, पांढरे शुभ्र मुळे.
हा,
आणि ह्याला मायको चार्जर दिलत ह्यांनी ओंबाशा साहेबांनी.
बर बर
तर मायको चार्जर मी एकरी सॉरी 250 ग्रॅम.
बर बर, पाण्यातून सोडलेलं.
हा.
तर तुम्ही बेसोडोस किती वेळा टाकला आतापर्यंत याला?
बेसल डोस मी ह्याला 2 वेळा टाकलेला आहे.
2 वेळा.
हा.
बरं, किती दिवसानंतर रिपीट केला?
रिपीट एक महिन्याचं अंतर ठेवलं आणि परत महिन्यानं टाकला.
बर,
तर ह्याची खुरपणी केली, बेसल डोस टाकला.
काय फरक जाणवला महिन्याने रिपीट केल्यानंतर?
रिपीट केल्यानंतर अजून ह्याची ताकद वाढली, ह्याच्या पातीची संख्या वाढतच गेली.
बर, वाढतच गेली.
हा, काळोखी वाढत गेली प्लॉटला.
बर, ही आहे मान म्हणते त्याला, मान, ही मान.
मान आहे.
बर, आता ही जर जमीन बघितली एकदम हलक्या प्रती जमीन आहे. आता सगळीकडे बघितलं तर डोंगर आहे, डोंगराच्या कडेलाच आहे,
हा, डोंगरातच आहे आपण.
डोंगराचच आहे म्हणजे.
हा, इथून गाव आपल्याला 3 किलोमीटर आहे.
बर, आता बर, तुम्ही बेसोडोस रिपीट केला लगेच महिन्यातच, तर तुम्हाला अजून काय काय फरक जाणवला?
ह्याची वाढ पटपट व्हायला लागली, याला काळोखी यायला लागली, परत ग्रेनरी यायला लागली अशी, पातींची संख्या पण वाढली आणि पातीतला आतला गर भरला, कांद्याचा आतला पण गर भरत गेला.
बर बर, काळू गेला. बर, गर भरला.
असा जर कांदा जर कापला तर आपण समजा पाणी देतोय, पाणी देताना जेवण करताना एखादा कांदा घेतला आपण कापला तर आत त्याची गर पण चांगला भरला, त्याची टलपार पण जाड झाली कांद्याच्या.
हम्म. हा हा. आता मला सांगा, कांदा तुम्ही किती वर्ष झालं करताय?
कांदा आम्ही 20 वर्ष झालं करतोय.
बर, काय त्याच्यात आणि ह्याच्यात काय तफावत वाटते तुम्हाला?
कांद्यात आणि ह्यात पूर्वी आम्ही रासायनिक सगळं वापरायचो, 10-26-26 ही पण 19-19 1840.
बर. हम्म. हा हा,
पण काय व्हायचं, तेवढ्या पुरता आम्हाला एक 15-20 दिवस रिझल्ट दाखवायचा आणि परत नंतर हाय अशी पोझिशन व्हायची.
दाखवायचा. बर.
औषधं आम्ही फवारायचो, दुकानात आणायचो, फवारत राहायचो कंटिन्यू.
हम्म
6व्या दिवशी जरी हात घेत बसले तरी करपा वाटायचा.
हम्म.
पण अशी याच्यासारखी काळोखी, ग्रेनरी किंवा पातीची उंची आम्हाला काय एवढं कुठं जाणवत नव्हतं.
बर बर. मला सांगा किती फवारण्या झाल्या असेल तुमच्या?
आतापर्यंत ह्याला एक 4-5 फवारण्या झाल्या. थोडंसं वातावरण खराब होतं
हा बरं, म्हणजे 4-5च फवारण्या झाल्या. आणि ह्याच्या तुम्ही जर तुमचा आधी होता त्यावेळेस किती फवारण्या व्हायच्या?
त्यावेळेस आमचा पावसाळी कांद्याला 10, 11, 12 फवारणीपर्यंत जात होतो आम्ही.
जात होत्या.
हा,
मग तुमच्या 50% फवारण्या इथंच बचत झाली तुमची.
हो, 50% आमच्या फवारणी वाचल्या.
बरं, आता तुम्ही मला सांगा, आता एवढा तुम्ही म्हणला 4 दिवस कंटिन्यू पाऊस होता, तर तुम्हाला त्यात टेन्शन वाटलं का?
टेन्शन म्हणजे काय झालं होतं, सुरुवातीला जरा मी ह्यांना फोन केला मुंबई साहेबांना, म्हणलं आपल्याला जरा पाऊस येतोय, काय होईल का, सारे बरे गच्च भरलेत पाण्याने सारखे भरतात ही करतात.
हम्म हम्म. बर, हा. हम्म.
आम्ही पाणी पण काढून द्यायला मला जागा नव्हती, इकडं सगळा उतार असल्यामुळे पुढं दिलं नाही.
डोंगरच आहे. म्हणजे पाणी काढून कुठे दिलं नाही. बर.
मग हे काय म्हणले, ह्यांनी मला फोन केला आणि 2 दिवसांनी प्लॉटवर आले इथं व्हिजिट द्यायला.
हा हा.
हे म्हणले काय बेहाच काय गरज नाही, त्याला काय काय होत नाही, हे आपण जे डोस भरलाय ना ह्याच्यामुळे जरी पाणी साचलं तरी ह्याची काळोखी आणि मुळी चालू राहते सॉइल चार्जर.
बर. हम्म हम्म. बर बर. आता मला सांगा, हे बेस वापर तुम्ही आता SCT वैदिक, तर तुमच्या जमिनीत काही फरक जाणवला का?
ह्यात जमिनीत म्हणजे जमीन भुसभुशीत होते.
बर.
दुसरी गोष्ट अशी मातीचा रंगच बदलतोय, म्हणजे कलर असा बदलतोय.
रंग बदल. बर बर. म्हणजे
पूर्वी जे आमच्या एक 10, 15, 20 वर्षापूर्वी जशी माती दिसत होती शेणखतावली याच्यावली, तशी माती व्हायला लागली याची.
हा हा हा. बर बर. व्हायला लागली.
हा.
म्हणजे प्रॉपर तुम्ही जे त्याचं अन्न आहे ते त्याला तुम्ही देताय, त्याच्यामुळं पिकात सुधारणा दिसायला लागली.
हा. हो.
बरं, आणि अजून एक प्लॉट होता तुमचा, बरोबर?
हा.
हा 1.5 एकराचा आहे.
हा.
अजून एक किती क्षेत्र आहे?
ती पण 1.5 एकर आहे, 60 गुंठ्याचं.
1.5 एकर. त्याला पण तुम्ही वापरलं SCT वैदिक, पण तुम्ही एक काय चूक केली?
त्याला पण SCT वैदिक वापरलंय. पण ते आमच्या मित्राने एक सांगितलं होतं 0-0-50 जरा थोडंसं एक 10 गुंठ्याला देऊन बघा शेवटच्या पाट पाण्याला.
बर बर बर
तर आम्ही इथून दुकानातून एक 1.5-2 किलो 0-0-50 आणलं ट्रायलवारी.
बर बर
आणि ते पाट पाण्यातनं देत असताना 3-4 थोडासा कांदा 2 दिवसानं मला जरा फुगलाला दिसला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी.
बर.
पण त्याचे 4-5 दिवस झाले की वरून पातच अशी खाली खाली करपत यायला लागली, अशी पूर्ण हितपर्यंतच आली पात.
होय.
हा.
बरं, म्हणजे सगळं म्हणजे ह्याचं जी सगळं अन्न होतं ते
कांदाच बसला खाली.
अन्न सगळं त्याचं खाली एकदम आलं.
बर, म्हणजे जे नॅचरल आहे. आता त्याची कांद्याची परिस्थिती काय आहे आता त्याला वापरला बेसोड काय ते
त्याचा आपण SCT वैदिकच वापरलं होतं त्याला आपण.
वापर, पण आता त्याची काय परिस्थिती आहे?
त्याची आता पूर्ण पात बसली, आता कांदा काढायला लागला मला उद्या परवा दिवशीच.
म्हणजे तुम्हाला एक चूक थोडक्यात थोडी महागात पडली.
हा.
म्हणजे जर तुम्ही संयमाने, मग हेच शेतकऱ्यांचं आहे, जर तुम्ही संयम ठेवला, आता तुम्हाला एक आपण काय म्हणतो की अनुभव आला तुम्हाला एक.
हा हा, अनुभव एक ट्रायल बेसिसवर 10 गुंठ्यासाठी आम्ही सोडलं होतं, त्यातलं 60 गुंठ्याचं, 60 गुंठ होतं त्यातलं 50, हा 10 गुंठ्यात सोडलं आणि 50 गुंठ ह्याच आपण वापरलं.
सोडलेलं, हा, त्यातलं 10 गुंठे अजून. म्हणजे राम सर सुद्धा सांगतात की SCT वैदिक मध्ये तुम्ही केमिकलचा वापर करू नका, संयम ठेवा.
हा हा
तेव्हा आज इथं तुम्हाला बघायला मिळतोय,
हा, दिसला मला प्रत्यक्षात, म्हणजे ते अनुभव म्हणजे माझा एक प्रयोगच झाला तो थोडक्यात.
प्रयोगच झाला. चला, म्हणजे तुम्हाला एक अनुभव बघायला मिळाला.
हा,
म्हणजे ह्यात जर तुम्ही वापर नाही केमिकल तर तुम्हाला रिझल्ट चांगल्या परतीचे आणि टेन्शन फ्री तुम्हाला.
रिझल्ट आहे, टेन्शन फ्री. दुसरी गोष्ट, आता समजा मागच्या 8 दिवसापूर्वी, 8-10 दिवसापूर्वी असं पाणी भरायचं चाललं होतं कांद्याला आणि संध्याकाळचं पाणी भरलं, आम्ही गेलो आणि रात्रीचं 9 वाजता, 8:30-9 वाजता पाऊस आला रात्रीचा, पूर्ण वाफे गच्च भरले, तरी पण हे कांद्याला काय झालं नाही.
हम्म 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 बर. हा. बर.
मी दुसऱ्या दिवशी सकाळी आलो प्लॉटमध्ये, कांदे उपटून हे बघितले, खालनं त्याचं पत्री बित्री लागली का काय होय का, जादा पाणी झाले त्याच्यामुळे.
हा हा लागली का? हा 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 हा
पण तिसऱ्या दिवशी पण बघितलं पण काय नाही. पण आमच्या एका जोडीदारांचे, त्यांचे पण 1.5 एकर 2 एकर कांदे आहेत, त्यांनी थोडंसं रासायनिक सोडलं होतं, तर अशी त्यांची पत्री खालनं लागायला लागली, 4-5 कांदे असे उपटले, आपण उपटले तसे, पण त्यांचे त्यातील 2 कांद्याला पत्री खालनं लागली होती.
कांदा बर लागायला लागली. बरोबर. म्हणजे ह्याचं कारण ते की आपण रासायनिक दिल्यामुळे नायट्रोजन लेवल वाढते, त्यामुळे ह्या कांद्यात जे तुमच्या गर तयार होणार आहे त्यांच्यात रस तयार होणार आहे, त्याच्यामुळे त्यांना ते सर्टिफिकेट जाणवलं, आपल्याला जाणवत नाही.
हा. हा,
आपला पूर्ण घर आता हिची शायनिंग बघा, म्हणजे कलर बघा, काय शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय येते तुमच्या मित्रांची जे आता बघतात त्यांची काय?
बरोबर. हो, ह्याचा कलर आहे ना आता काय म्हणजे आमचं प्लॉट कमीत कमी गावातल्या लोकांनी 20-30 शेतकरी इथे येऊन गेले प्लॉट बघून.
बर बर
शेजारचे पण आमचे आलते, त्यांनी पण प्लॉट बघितला, नेहमीच बघतात ते जरा, ते त्यांनी पण गावात सांगितलं की यायला ह्या कांद्याला असा असा रिझल्ट दिसतोय चांगला शेतकऱ्यांना.
बर हा दिसते चांगलं. बर बर
त्याच्यामुळे ती बाकीची पण शेतकरी आली. माझं वापरताना मी पण मित्रांना सांगितलं होतं, थोडंसं वापरलंय चला बघायला, ह्याचा रिझल्ट मला वेगळा वाटतोय.
बर बर हा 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 वाटते बरोबर आहे. आता तुम्ही नवीन पण लागण केली, त्याला सुद्धा सगळं आता भरलंय ना?
हा, आता त्याला मी RNPH कृषी अमृतच्या बॅगा टाकल्या त्या एकरी.
हा, सगळा बेसोड भरलाय तुम्ही.
हा, 15 बॅगा टाकल्या त्या एकरी आणि ड्रिपवर कांदा केलेला आहे.
मग तेच की एकदा तुम्हाला आत तेव्हा आता ड्रिपवर केला, ह्यो सोड पाण्या होता.
हा,
बरोबर. काय सांगता शेतकऱ्यांना, आज तुमच्या भागात सर्वात जास्त कांद्याचं पीक घेतलं जातं?
तर काय सांगा?
आमच्या भागात सर्वात जास्त आमचं कांदा पीकच मुख्य पीक आहे. आता त्याच्याबरोबर डाळिंब आलेलं आहे.
बर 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 बर
10 वर्षापूर्वी डाळिंब होती, 10-15 वर्षापूर्वी.
बर
पण डाळिंबाचं असं झालं की साहेब सगळं तेलेनं आमच्या बागा सगळ्या काढून टाकायला लागल्या.
बर
आणि आत्ता लोकांना जनजागृती झाली, थोडंसं सेंद्रिय कर्बामुळे थोडीशी माहिती पडली.
बर
दुसरी गोष्ट जरा थोडंसं रासायनिक पासून सेंद्रियकडे जैविककडे असे लोक वळायला लागले.
वळायला लागले. बर.
पूर्वी असं व्हायचं की ह्युमिक ऍसिड सोडलं की एका पाण्यालाच काम करायचं. आता ही सॉइल चार्जर एवढं सोडलं की एकदा सोडलं की त्याचं 3.5 महिने 4 महिने जो कांदा टिकतोय शेतात तोपर्यंत ते कामच करत राहतं.
हो शेतात कामच करत. आता तुम्ही मला सांगा, आता एक कांदा काढायच्या परिस्थितीत आहे तरी मुळी जर बघितली,
हो, कांदा आता हे शेवटचं पाणी देतोय याला सगळ्या या प्लॉटला.
बर, ह्याच्या आधी मागची परिस्थिती काय होती?
ह्याच्या अगोदरची मागची परिस्थिती पूर्वी प्लॉटला काय व्हायचं की लवकर घायला यायचे प्लॉट. आता कसं होतंय, ह्याचं पूर्ण दिवस ह्याचा दिवस संपून गेलं तरी कांदा अजून हिरवाच दिसतोय.
हिरवा दिसतोय, म्हणजे ह्यात जे पोषण तयार होतंय ते महत्वाचं टिकून राहतंय.
हा. आता माझ्या बरोबरचे रासायनिक वाल्यांचे पूर्ण प्लॉट आता आमच्या चुलत्यांचा एक प्लॉट काढलेला आहे, पूर्ण रासायनिकवर होता, तर त्यांचं पण आता काढून घेतलं, पण पूर्ण अशी पात बसली माझ्याबरोबर नाही.
बसले तुमची अजून बसलेली नाही. बरं, काय सांगताल भागातल्या शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना ह्या भागातल्या, कारण इथं दुष्काळी परिस्थिती आहे सगळी, जरा थोडंसं पाण्याची पण कमी असते, म्हणजे थोडंसं उन्हाळ्यात आम्हाला पाणी कमी पडतंय.
बर बर बर.
पण ह्याच्याकडे जर वळलं तर थोडंसं बरं पडेल, ह्याला पाण्याचा पण ताण सहन होतोय.
किती टक्के पाण्याची बचत झाली तुमची ह्या वर्षी?
ह्यात आता हा प्लॉट आहे साहेब, मी याला 10व्या 12व्या दिवशी 13व्या 14व्या दिवशी पाणी देतोय, म्हणजे जसं वातावरण राहिलं असं पाणी देतोय.
बरं, ह्याच्या आधी किती दिवसाला देत होता? ह्याच्या आधी किती दिवसाला देत होता?
ह्याच्या अगोदर पूर्वी आम्ही नवव्या दिवशी पाणी द्यायचो, म्हणजे ह्या दिवसात जी पावसाळी कांद्याला आहे ना, 9व्या 10व्या दिवशी पोझिशन बघून पाणी देत होतो.
हा,
पण आता ह्याला 3-4 दिवस असं 5 दिवस जरी पाणी ताण पडला तरी असं सुकत नाही.
लांब तरी सुकत नाही. म्हणजे कमीत कमी तुमची 30 ते 40% बचत झाली.
हा
तसंच राम सर सांगतात की SCT वैदिक वापरतं 50% पाण्याची बचत आहे.
हा
तुमचा हा पहिला प्लॉट आहे, अजून तुम्हाला पुढं जाणवल की किती टक्के बचत होती ती.
हो.
खर्चाच्या तुलनेत किती फरक जाणवला दरवर्षी तुम्ही जे करायचा खर्च आणि यंदाच्या खर्चात किती
खर्चाच्या तुलनेत सांगायला गेलं तर सर्वसाधारण हा 60 गुंठ्याचा प्लॉट आहे.
बर
60 गुंठ्याला कमीत कमी 15 ते 20 बॅग रासायनिकच्या आम्ही देत होतो.
देत होता.
हा, सर्वसाधारण आम्हाला एकरी 70,000 रुपये हा पावसाळी कांद्याला जात होते.
किती खर्च याचा? आपल्या ह्याच्यावर किती खर्च आहे
ह्याच्यावर मला 50,000 रुपये गेले टोटल, म्हणजे लागवड करून काढस तोपर्यंत स्प्रे बी सगळं, परत पाणी बी देत सगळी सगळी
सगळा? म्हणजे मजुरी बिजुरी सगळी पकडून, आणि ती रासायनिक वर असं त्याची मजुरी पकडून किती जायचा?
ते 70,000 रुपयावर जायचं. माझे 20,000 रुपये ह्यात बचत झाली.
म्हणजे तुम्हाला यंदा 20,000 रुपयाची बचत झाली तुमची.
हा,
बरोबर आहे. म्हणजे तुमचा त्यात
आणि महत्वाचं 20,000 रुपयाची बचत होऊन मला जर रासायनिक वरती रिझल्ट नव्हता ना, तेवढा 100% मला SCT वैदिकवर आणि सॉइल चार्जरवर वाटतोय.
हा हा ह्याची वाटतोय.
हा, याची माती जर अशी हातात घेतली ना तर माती एकदम अशी सुपीक येते आणि त्या मातीचा वास वेगळाच येतोय.
हा, बरोबर आहे. म्हणजे हे जे पोषण देतो ह्याचा तुम्हाला फरक जाणवला, म्हणजे तुम्हाला 20 नाही 50% बचत झाल्यागत झाले.
हा हा
म्हणजे हे दोन प्रकारे काम करते, एक माती पण करते आणि एक पोषण पण करते.
हा हा, मातीव पण आणि पोषणावर पण. आणि दुसरी गोष्ट काय होते, आता इथं सोड पाण्याचं दार मोडा गेलं का नाही तर त्या दाऱ्यात गांडुळाची संख्या मला दिसते.
हा, गांडूळ संख्या ह्याच्या आधी दिसत होती का?
हा, हे जादूगर नव्हती, रासायनिक जोपर्यंत वापरत होतो ना तोपर्यंत गांडुळाची संख्या दिसत नव्हती.
हा हा हा,
दार मोडताना असं फावड्यानं बघितलं तर खाली 4-5 4-5 गांडुळाची संख्या आहेच तिथं.
बरोबर आहे. म्हणजे राम सर सांगतात ते बरोबर आहे की गांडूळ तुम्ही बेडमध्ये तयार करू नका, तुमच्या जमिनीत तयार करा.
हा हा, जमिनीत. आणि दुसरं साहेब असं एक मला जाणवलं की ह्या पावसाळी कांद्याला 2 ते 3 वेळा मला खुरपणी द्यायला लागायची, 3-4 वेळा.
बर, 4 वेळा खुरपणी द्यायला लागायचं.
हा, आत्ता हा माझा प्लॉट असा आहे की हा 1.5 एकर प्लॉट फक्त 15 ते 20 लेबर मध्येच खुरपून झालाय सगळा.
बर, खुरपून झालाय, म्हणजे तिथं पण तुमची बचत झाली.
हा हा, पहिले मला 40 ते 45 लेबर, ह्याला 50 लेबर पर्यंत जायचे खुरपायला.
म्हणजे तुम्हाला कमीत कमी 60-70% बचत झाली यात.
हा, आणि रासायनिक मुळे माझं गवत आहे ना, काँग्रेस असा 3-4 पाणी दिली की एवढा पाणी व्हायचा, लगेच लेबर त्यात लावायला लागायची आणि काँग्रेस ही गवत काढायला लागायचं.
म्हणजे
आता काय होतंय साहेब, ह्यात गवत एवढं वाढ नाही.
वाढ ना, म्हणजे गवतच येईना झालं.
हा हा, रासायनिक जोपर्यंत देत होतो तेवढ्यात गवताची भरपूर वाढ होते. आता तुम्ही कुठं पण बघा, ह्या वाफ्यात बघा, इकडं बघा किंवा पाठीमागं बघा, जास्त असं गवत नाही, थोडंफार कुठं कुठं येतंय, म्हणजे तेवढं राहणार आहे.
हो, गवत ना तेवढं राहणार. आणि सुरुवात आताशी तुम्ही केली, बाकीचा थोडा असर तो राहणार, पण तुम्हाला चांगला फरक जाणवला.
हा हा
म्हणजे चाल.
हा, मला पण फरक जाणवलाय.
हा,
आणि दुसऱ्या प्लॉटला मी पण 1-2 एकर कांदा केले ठिबकवर, आत्ता लागवड चालू आहे, आजच त्याची लागवड चालू आहे.
लागू. हा, बर,
तर त्याला पण मी परवा SCT वैदिक सगळं RNPH चा डोस, कृषी अमृतच्या बॅगा सगळं मिक्स करून त्याला पण टाकून दिलं आणि परत पाळी घालून आता लागवड चालू आहे ड्रिपवर.
सगळं RNPH सगळा भेसळ. बर, चालेल. तर तुम्हाला आता इथं मार्गदर्शन स्वप्नील ओंबासे सर करतात. नाव आणि मोबाईल नंबर सांगा, तिथून सांगा.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील अंबासे. आपलं शिवकृपा ॲग्रो या नावानं कृषी सेवा केंद्र आहे दहिवडी येथे. मोबाईल नंबर आहे 9637149724.
चालेल, धन्यवाद.
नमस्कार.